मी आहेच तुमच्या पाठीशी आहेच, तो तुम्ही नका बोलू.
साहेब, त्यांनी गेल्यावर वाटतं का हो साहेब? त्यांना मोका लागला पाहिजे साहेब. मोका गेला पाहिजे साहेब. आता माझ्या लेकराला कोण करणार साहेब?
पप्पा, मी पप्पा काय मला रांधून घेत होती पप्पाला मी. उगाच पप्पा, मी काय केलं नाही पप्पाला. उगाच पप्पा गेला मला सोडून. सगळं आणून घेत होते पप्पा.
मी जसा बघून आलो ना तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या घराची परिस्थिती काय. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. ह्या अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली आहे तुम्ही. तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही? मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या. तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील. एक आई, एक बायको, दोन मुली आज अस्थि विसर्जन करून आल्यात. कशासाठी? निवडणुकीसाठी. ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे. ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत. आपलं राज्य असं नाही असू शकत. बाकी सगळं ठीक आहे, सत्तर ठिकाणी तुम्ही जिंकला, बिनविरोध जिंकला, जिंका, मजा करा. पुढे पाच वर्ष दहा वर्ष रस्त्यांची वाट लावा, सगळं करा, खून नाही झाले पाहिजेत. तुम्ही खुनापर्यंत पोहोचताय आता. मी जाऊन भेटणार आहे, सगळं मी करणार, सगळं मी करणार, तुम्ही त्यांची काळजी नका करू.
शिक्षणाचा खर्च
साहेब, त्यांनी गेल्यावर वाटतं का हो साहेब? त्यांना मोका लागला पाहिजे साहेब. मोका गेला पाहिजे साहेब. आता माझ्या लेकराला कोण करणार साहेब?
पप्पा, मी पप्पा काय मला रांधून घेत होती पप्पाला मी. उगाच पप्पा, मी काय केलं नाही पप्पाला. उगाच पप्पा गेला मला सोडून.